झेंडा चौक ते जयभवानी नगर रेल्वे पटरीजवळ डीपी रस्ता रुंदीकरण करण्याचा महानगरपालिकेने निर्णय घेतला असून या रस्त्यामध्ये अनेक मालमत्ता बाधित होणार आहे. याविषयी नागरिकांनी रुंदीकरणास सहकार्य करू, परंतु बाधित होणाऱ्या घरांच्या मोबदल्यात घर देऊन मोबदला देण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत एका शिष्टमंडळाने भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या नेतृत्वाखाली महानगरपालिका प्रशासनाला निवेदन देखील दिलंय.
आमची आज भेट झाली नाही, अजून आयुक्त साहेब, अतिरिक्त आयुक्त साहेब आलेले नाही. आम्ही विश्रांतीनगर जय भवानीनगर घर बचाव संघर्ष समिती या समितीच्या वतीनं आम्ही आलेलो आहोत. शिवाजीनगर ते रामनगर रेल्वे पटरी लगत एक वसाहत आहे विश्रांतीनगर आणि जय भवानीनगर. या वसाहतीमध्ये जवळपास रेल्वे पटरीला लागून दोनशे घरं लोकांनी विकत घेतलेले आहे. त्याचे त्या काळामध्ये जशी किंमत असेल त्या किमतीमध्ये त्यांनी विकत घेतले. वीस बावीस पंचवीस वर्षापासून आजही ते लोक त्या ठिकाणी राहतात. आठ नऊ आठ नऊ वर्षापूर्वी महानगरपालिकेनं तो शिवाजीनगर जय भवानीनगर ते मुकुंदवाडी रेल्वे स्टेशन रोड अतिरिक्त म्हणून त्यांनी पाडायला सुरुवात केली आणि त्याच दरम्यान विश्रांतीनगर आणि जय भवानीनगरचाही रोड तो खाली करावा, स्मार्ट सिटीसाठी खाली करावा असं म्हणून त्यांनी ते त्यांनी परवानगी दिली आणि त्यावेळेस सर्व लोक भयभीत झाले. आणि त्याच वेळेस मग भारतीय कम्युनिस्ट पक्षानं हे आंदोलन हाती घेतलं आणि तिथं ते थांबवलं आणि तेव्हापासून भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीनं विश्रांतीनगर जय भवानीनगर घर बचाव संघर्ष समिती स्थापन केली आणि त्या समितीच्या वतीनं आम्ही सातत्यानं आंदोलन करत आहोत. आमची एक मागणी आहे की ते काही बऱ्याच वेळेस महानगरपालिकेमध्ये आलो तर ते असं सांगतात की हे अतिक्रमण आहे. अतिक्रमण जेव्हा फुकट बसतो तेव्हा ते अतिक्रमण ठरलं जातं, परंतु हे काही त्याच्यावर जसं जमेल कच्चं पक्कं आपलं घर बांधलं आणि तिथं ते वीस पंचवीस वर्षापासून राहतात. तिथं ते टॅक्स त्यांना भरतात, तिथं लाईट बिल आहे त्यांच्या जागेवर. काही लोकांना महानगरपालिकेनं संडास बाथरूम दिलेले आहे. हे सगळं असताना अचानकच ते आता अतिरिक्त आयुक्त महा येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं की पुन्हा एकदा मार्किंग केली आणि हा रोड मोकळा करायचा. आमचं त्यावेळेसपासून आजपर्यंत आमचा रोडला विरोध नाही आहे, परंतु आमचं जे काही घर जातं, आमचा जो काही प्लॉट जातो तो प्लॉटच्या बदल्यात प्लॉट, घराच्या बदल्यात घर मिळावं ही मागणी घेऊन आम्ही आठ वर्षापासून भांडतो आहोत. महानगरपालिकेच्या जनरल बॉडीमध्ये प्रस्ताव पास केलेला आहे. त्या प्रस्तावामध्येही असं म्हटलं की जोपर्यंत या लोकांना बाधित लोकांना पर्यायी व्यवस्था, पर्यायी घर देत नाही तोपर्यंत यांचा रोड पाडण्या पाडण्यात येऊ नये अशी त्यांनी तो प्रस्ताव पास केलेला आहे. आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की जनरल बॉडीने जो प्रस्ताव पास केलेला आहे त्याला पूर्ण कंटिन्यू करावं आणि जेवढे काही बाधित घरं आहेत त्या बाधित घरांना पर्यायी घराच्या बदल्यात घर देण्यात यावं. नाहीतर त्यांनी आता आयुक्त साहेबांनी सांगितलं की यांचा मोबदला असेल, मोबदला असेल किंवा पर्यायी घर असेल काहीही द्यावं, परंतु जोपर्यंत आम्हाला पर्यायी घर मिळत नाही, जोपर्यंत आम्हाला मोबदला मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमची जागा खाली करणार नाही असं सांगण्यासाठी, ही चर्चा करण्यासाठी आम्ही आज कमिशनर साहेबांची भेट घेणार आहोत.
आपलं नाव?
मी कॉम्रेड मधुकर खिल्लारे, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा जिल्हा सहसचिव.
राठोड अ, या भागातील एक बाधित नागरिक आहे. अ, आमची या ठिकाणी सर्वांच्या वतीने एकच मागणी आहे की मागील नऊ वर्षापासून हा प्रलंबित असलेला विषय आम्ही वेळोवेळी आंदोलनं करून या ठिकाणी ठिय्या आंदोलनं केले, या ठिकाणी वेगवेगळ्या आयुक्तांना येऊन भेटलो. प्रत्येकाने आम्हाला नुसती आश्वासनं दिली आणि आ- असंही सांगितलं की जोपर्यंत तुम्हाला मोबदला मिळणार नाही तोपर्यंत तुमच्या घरावरती कुठल्याही प्रकारची कारवाई होणार नाही. परंतु नवीन नवीन आयुक्त येतात आणि नवीन नवीन परत ते इश्यू उघडकीस येतात आणि पुन्हा कुणीतरी महानगरपालिकेचं पथक बुलडोजर घेऊन येतं आणि आमच्या घरावरती जो बुलडोजर चालवण्याचा घाट घातला, यामुळं पूर्ण आम्ही भयभीत झालेलो आहोत. तर आमची या ठिकाणी एकच मागणी आहे की मागील नऊ वर्षापासून जो विषय हा प्रलंबित आहे त्या विषयावर तोडगा काढून आम्हाला आमच्या घराच्या बदल्यात घर किंवा मोबदला या दोन्ही दोन्हीपैकी काहीतरी एकदा देऊन हा विषय एकदाचा मार्गी लावावा, एवढीच विनंती आम्ही करण्यासाठी या ठिकाणी आज अ, अतिरिक्त आयुक्त साहेब.
टी डी आर वगैरे मान्य राहील का तुम्हाला? टी डी आर त्यांनी
टी डी आर आम्हाला मान्य नाही राहणार सर, कारण टी डी आरच्या संदर्भामध्ये सगळे ग- गोरगरीब लोक आहेत, यांना म्हणजे ब- बहुतांश लोक अडाणी लोक आहेत. एवढ्या सगळ्या कागदोपत्री गोष्टी या सगळ्या गोष्टी त्यांना शक्य होणार नाही आहे. त्यामुळं प्रत्येकाची मागणी जी आहे ती फक्त घराच्या बदल्यात घर किंवा मोबदला.
ओके.